नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. जाणून घेणार आहोत काय कांद्याचे बाजारभाव होते. हे आहे पिंपळनेर मार्केट. दादा, काय भाव गेलो? किती?
आठशे तीस.
आठशे तीस. कोणती व्हरायटी होती दादा? आठशे तीस रुपये भाव गेलेले आहे दादांचं, बघू शकतो. ॲग्रोवेलचं बियाणं होतं. आणि आता किती बाकी माल अजून?
दोन तीन ट्रॅक्टर.
दोन तीन ट्रॅक्टर बाकी आहे. हा, बरं. आठशे तीस रुपये भाव गेलेला आहे. बाबा, काय भाव गेला भाव? साडेआठशे रुपये भाव गेलेला आहे. क्वालिटी बघू शकतो. कोणती व्हरायटी होती? घरगुती बियाणं म्हणताय बाबा. साडेआठशे रुपये भाव गेलेला आहे. क्वालिटी बघू शकतो तुम्ही. मला काय भाव गेलो?
आठशे साठ.
आठशे साठ रुपये. कोणती व्हरायटी?
पुन्हा प्रसंग पुन्हा प्रसंग.
पुन्हा फुरसुंगी. किती बाकी आहे अजून कांदा?
तीन एक ट्रॅक्टर बाकी आहे.
किती होता? किती होता?
सर्व सर्व वीस ट्रॅक्टर.
हां, वीस ट्रॅक्टर होता. हा? काय यावेळेस किती मिळालं टॉप?
टॉप पंधराशे.
पंधराशे रुपये. हा, नाहीच मिळालं, रेंजच पकडता नाही आले ना.
रेंजच नाही पकडली ना.
टिकलाय का कांदा? टिकलाय. पुन्हा फुरसुंगी आहे. आठशे साठ ना?
हां.
आठशे साठ रुपये भाव गेलेला आहे. हो, अजून पण जाणून घेणार आहोत बाजारभाव. काय भाव गेला?
हे आठशे ऐंशी. आठशे ऐंशी गेला.
आठशे ऐंशी. कोणती व्हरायटी आहे? गराऊ. रेंजच बस भेटत नाही हा.
हा, नाही नाव काही बाबा.
आठशे ऐंशी रुपये भाव गेलेला आहे. घर घरगुती बियाणं होतं, चांगलं टिकलेलं आहे, बघू शकतो. आठशे.
एक नंबर आहे.
हो ना, चांगला टिकलेला आहे माल. अजून किती बाकी आहे?
अजून आहे.
दोन तीन ट्रॅक्टर आहे अजून. आठशे ऐंशी रुपये भाव गेलेला आहे.
तुम्ही कुठे दादा?
हे किती गेलं?
आठशे नव्वद. आठशे नव्वद.
हे पण घरगुती बियाणं होतं. आठशे नव्वद रुपये भाव गेलेला आहे. क्वालिटी बघू शकतो. आठशे नव्वद रुपये. तो रेंज लक्षात येत असेल तुम्हाला आजच्या मार्केटची. बाबा, काय भाव गेला हो? एक हजार साठ रुपये भाव गेलेला आहे. चला, एक हजार पासष्ट. चांगली क्वालिटी पाहू शकतो. एक हजार पासष्ट हजार रुपयाची आपल्याला एक रेंज भेटलेली आहे भाऊ. आता क्वालिटी पण चांगली आहे. कोणता व्हरायटी दादा?
आहे गजानन.
एक हजार पासष्ट.
गजानन.
कोणता?
गजानन.
गजानन. चांगला टिकला आहे मला, व्यवस्थित आहे ना? किती बाकी आहे अजून? तीन चार ट्रॉल्या येतील. हा? एक हजार पासष्ट रुपये चांगला भाव मिळाला आहे दादांना. म्हणजे चांगला नाही म्हणता येणार, पण आजच्या मार्केटमध्ये सर्वात जास्त टॉपचा माल मिळाला भाव आहे हा, जे आपण कव्हर केलेला आहे त्याच्यापैकी. मला काय भाव गेला?
एक हजार पंधरा रुपये भाव गेलेला आहे, पाहू शकतो. पावती एक हजार पंधरा रुपये. कोणती क्वालिटी?
गजानन.
गजानन. चांगला माल आहे. एक हजार पंधरा रुपये भाव गेलेला आहे. किती बाकी आहे अजून?
संपला शेवटचं.
शेवटचं आहे.
हो, शेवट.
किती आणलं होतं दादा? किती लावलं होतं?
अं, आठ एकर होतं.
आठ एकर होतं.
आज शेवटचा दिवस.
किती ट्रॉल्या निघाला?
एकरी चार चार साडेचार.
एकरी चार, म्हणजे आठ चौक बत्तीस एक ट्रॉल्या. चला, चांगलं आहे. आणि सध्या टॉपला काय विकला होता मग यावेळेस?
यावर्षी अं, अं, ज्यावेळेस बांगलादेशाची निर्यात उठवण्यात आली त्यावेळेस अं, सोळाशे पंचावन्न गेलो होता.
हां, तेव्हा किती काढले?
तेव्हा चार का पाच नंतर हां बस.
चला, तोच टॉप मिळाला असेल.
आणि कमीत कमी साडे नऊशे मिळालेला आहे.
चला मग चांगलं तुम्ही रेंज पकडली पण म्हणजे हे शेवटचं आहे.
हा, ते शेवटचं आहे.
तरी खर्च निघालाय का?
नाहीपेक्षा निघालेला आहे, पण भाव नाही ना.
भाव नाही.
मजुरी खूप वाढलेली आहे. बियाणे आता एक किलोचं बियाणं अठ्ठावीसशे ते पंचवीसशे रुपयाला एक पुडा मिळतो ती एका किलोचा.
बरं, बरोबर. यावेळेस कोणतं लावताय मग?
यावर्षी परत गजाननचं घराचं बियाणं.
गजाननचा रिझल्ट चांगला आहे तुम्हाला.
हो ना. आणि घराचं घरचं पण बियाणं गजाननचंच बनवलेलं आहे.
बरं बरं बरं
मग घरचं हे एकाच वेळेस राहील.
बरं बरं. कोणतं गाव?
देगाव.
देगावचे तुम्ही. आठ एकरमध्ये लावता. पूर्ण पूर्ण पुरा कांदाच लावला होता का?
नाही, बाकी ऊस, बाकी मग काय, बाकीचं दुय्यम पिकं लागतं.
बरोबर. किती एक अच्छा अच्छा. किती एकर आहे आपलं क्षेत्र?
एकूण पंचवीस एकर आहे.
अच्छा अच्छा अच्छा. फुल टाईम शेती करता सर?
हो, बाकी बिझनेस, बाकी शेती.
अरे वा.
शेती मजुरामुळे
पण हे कांदाचं हे वर्ष खूपच वाईट होतं ना ओव्हरऑल.
गेल्या वर्षी दोन पैसे मिळाले, या वर्षी ते घेऊन गेले हो.
बरोबर. जे आहे ते सर्व घेऊन गेले. अच्छा,
आणि सगळ्यात जास्त त्रासदायक मजुरांमुळे शेती न परवडणारी.
बरोबर. मग यावर्षी पण काय करताय, लावतायत परत
कमी प्रमाणात लोक, कमी प्रमाणात.
पुढचं? तुमचा एवढा अनुभव आहे, काय वाटतं पुढच्या वर्षी?
शेतकऱ्यांना दोन तीन पिकांशिवाय पर्याय पण नाही ना. आपल्या तालुक्यात दुसरं दुय्यम कोणता हे पीक बदलून तर
बरोबर आहे. दादा, काय नाव आपलं?
प्रकाश नामदेव आकलारे.
अच्छा, प्रकाश भाऊ, तुम्ही किती वर्षापासून करता शेती?
शेती ही परंपरागत आहे, वडिलांपासून वडिलांपासून परंपरागत आहे.
बरं बरं बरं
बाकी भाऊ पण करतात, मी पण करतो, दु- दुय्यम व्यवसाय पण करतो.
बरं बरं
पण शेती एखाद्या वर्षी परवडते, एखाद्या वर्षी परवडत नाही. आणि मेन विषय कसा आहे, आपल्या जे तालुक्यातलं जे हवामान आहे, तर कारखाना, साखर कारखाना चालू नाही आहे, बाकीचं दुय्यम कोणतंच नाही.
बरोबर काय
त्याच्यामुळे आपल्याला दोन तीन नेहमीप्रमाणे मका किंवा कांद्यावरती जावं लागतं.
बरोबर बरोबर
जर आता मागे मीटिंग झाली नऊ तारखेला, साखर कारखाना चालू होतोय, होत असेल तर आनंदाची गोष्ट आहे.
बरोबर
जर झालं, लागवड वाढेल आणि शेतकरी वेगवेगळ्या प्रकारात अं, व्यवसाय करतील. कोणी ऊस लावेल, कोणी कांदा लावेल, कोणी मका लावेल.
बरोबर. यास कांद्याचं उत्पादन प्रचंड होतं.
हां
बरोबर आहे.
हां.
त्यामुळे मग काय भाव नाही मिळाला.
नाही, शे- याला मेन कारण हे पण आहे ना, सरकारचे द- जे धोरण आहे निर्यातीचे, धरसोड धरसोड एका वर्षी चालू ठेवायचं, इलेक्शन आलं, शॉर्टेज झाला तर डायरेक्ट निर्यात बंद करायचे.
हां,
म्हणजे आपले बाहेरचे देशाचे कस्टमर आहेत, म्हणजे आपले ते ऑटोमॅटिक कट होतात. मग ते दुसरे पर्याय दुसऱ्या देशाकडनं घेतात.
याच्यात मेन म्हणजे दूरगामी विचारसरणी सरकारची नाहीये.
बरोबर.
फक्त इलेक्शन आलं, काहीतरी आलं तर पूर्ण कुठूनही काय आलं का पहिला मारा हा शेतकऱ्यांनाच मिळतो. आणि हे ठीक आहे, निसर्ग आहे, दोन पैसे मिळाले, हे चुकून मिळतात. हे तीन चार वर्षांनी एखाद्या वर्षी मिळाले तर मिळाले बाबा. आता ह्या वर्षी पूर्ण शेतकऱ्यांची हीच परिस्थिती आहे, खर्च पण निघत नाही. आता मका नुसतं सांगायला मका एकवीसशे बावीसशे रुपये जातोय बुवा, पण आज आता जर मका गेला तर आज तो बाराशे तेराशे पण जात नाही. लय व्यापारी म्हणता ओलसर आहे, पण ओलसर अजून बी किती जायला पाहिजे, शंभर दोनशे कमी जायला पाहिजे. तुम्ही डायरेक्ट बाराशे आणि तेराशे रुपये म्हणताय. आता आमचे वेगळे आता पुढे सण आहे, दीपावली येते, आडी अडचण येतात, कांद्याचे बियाणं टाकायचे, मकी काढायचं, यांना भरपूर खर्च येतो.
खरंय, अडचणीचा फायदा घेतात.
अडचणीचा फायदा वेगवेगळ्या प्रकारे, इकडनं सरकारी पण, इकडे मजूर पण, इकडे व्यापारी पण, सगळ्या याच्यात हे होऊन गेलेलं आहे बुवा.
खरंय. सो प्रकाश भाऊंनी खूप चांगली माहिती सांगितलेली आहे.
हो.
देगावचे शेतकरी आहे, प्रगतशील शेतकरी म्हणता येईल. आठ एकर त्यांनी नुसता कांदा लावला होता, परंतु परिस्थिती वाईट आहे. खर्च देखील मोठ्या मुश्किलीने निघणं अवघड आहे यावर्षी. आणि त्याला मूलभूत त्यांनी जे कारणं सांगितली आहे, सरकारचं धोरण, त्यानंतर शेतकऱ्यांची केलेली जाणारी मजुरांकडून जे हे आहे अडवणूक म्हणता येईल आपल्याला, मजुरांची टंचाई.
अडवणूक मजुरी खूप प्रमाणात जाते. मजुरी सगळ्यात जास्त मेन पार्ट मजूर झालेला आहे आज जगात.
बरोबर बरोबर बरोबर
आणि निसर्गाचं तर आहे, निसर्गाला आम्ही तोंड द्यायला सक्षम आहे, परंतु भाव हा आयात निर्यातीचे जे धोरण हे सगळ्यात मोठे चुकीचे आहेत.
बरोबर बरोबर
याच्यात काय आलं, बांगलादेश गेला तुमचा, हो, हे सर्व देश तुटत गेले ना. जर तुम्ही ह्या वर्षीचं पूर्ण जर निर्यातीचा पूर्ण अभ्यास केला तर निर्यात न झालेलीच आहे एक प्रकारे. नुसतं नावाला निर्यात ओपन झाली, हे झालं ते झालं.
खरंय. सो ओव्हरऑल जे कारण आहे शेतकऱ्यांच्या अडचणी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलेले आहे.
हो हो.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.